पण दिनांक चार, पाच, सहा सप्टेंबर अशी तारीख आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या परिस्थितीमध्ये ह्या पावसाचा जो काही जोर आहे तो नंदुरबारला नदी नाले धुळ्याची परिस्थिती आहे आणि लय सुखाने खाल्लं या खानदेशने. पाऊस कमी म्हणून म्हणून त्यांना चिंता वाढते ना विहिरीची. नासाडी झाल्याशिवाय राहणार नाही पिकांची यंदा. नासाडी हा शब्द आहे माझा, रेकॉर्ड करून ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा. जेवढे हाल मराठवाड्याचे झाले ना तेवढे हाल तुमचे होणार म्हणजे होणारच, हा शब्द आहे. सप्टेंबर महिना तसा जाणारच नाही आपल्या भागामध्ये. फक्त तुमचा उताळे पावळेपणा हा तुमचा लय लय नडायला लागला तुम्हाला आणि दुर्लक्ष मी करणारच तुमच्याकडे. एकदा मी संधी दिली होती की खानदेशचा अंदाज बंद करेल, पण आता कन्फर्म आहे तुम्हाला पाऊसच दाखवेल ह्या आठ दिवसामध्ये आणि मग तुमचा परिस्थितीचा अंदाज बंद करेल. मला खानदेशचं ओझं हे बंद करायचे, मला फक्त मराठवाडाच बाकी आहे. हे लोक संयमी आहे तिकडे. तुम्ही जास्त तुमच्या भागाबद्दल, तुमच्या भौगोलिक परिस्थितीबद्दल तुम्ही समजून घेत नाहीये. तुम्हाला जून जुलै पाऊस जो असतो हा पाऊस कमी राहतो. ऑगस्ट महिन्याही तुम्हाला चार पाच दिवस कमी असतो पाऊसच. पण तुमच्या भागामध्ये ह्याबद्दल कोणी बोललं जात नाही. आतापर्यंत तुम्हाला फक्त तारखा पर तारखा देत होते, या दिवशी मुसळधार पडेल, त्या दिवशी भाग बदल पडेल, धुवाधार पडेल, नदी नाल्यांना पाणी येईल, हे बोललं जायचं तुमच्या भागामध्ये. सत्य परिस्थिती सांगितली फक्त मीच तुमच्या भागाची की तुम्ही डोकं लावू नका. दहा वर्षाचा रेकॉर्ड काढा, पाच वर्षाचा रेकॉर्ड काढा. या खानदेश पश्चिम महाराष्ट्राला परतीच्या पावसाशिवाय पाऊस नसतो. बाय चान्स एखाद्या वेळेस मे महिन्यामध्ये यंदासारखा पाऊस पडला तो दुष्काळ वाटत नाही. दरवर्षी आहे, पुढच्या वर्षी सुद्धा आहे, पण पुढच्या वर्षी माझे व्हिडिओ तुम्हाला फुकट पाहायला मिळणार नाही. इथे सबस्क्रिप्शन मी लावणार आहे, दहा रुपये का होईना पण ते सबस्क्रिप्शन लावणार आहे. नक्की विष्णू केदार सर, सिंदखेड राजाला ओला दुष्काळ व्हावाच, ही ओला दुष्काळ जाहीर व्हावा ही तुमची मागणी आहे, ती शासनाकडे करा, माझ्याकडे करून उपयोग नाहीये. पण खरंच परिस्थिती आहे आणि अजून काहीच नाही. हा पाऊस जर मी काय म्हणतो दोन दिवसाचे तीन दिवसाचे गॅप जर सोडला, पंधरा ते वीस तारखेपर्यंत पाऊस आहे हा. दहा ऑक्टोबर पर्यंत पावसाळी वातावरण कायम राहणार आहे, दसऱ्यापर्यंत पाऊस आहे यंदा. आणि <clears throat> ह्या जून जुलैमध्ये सुद्धा गोष्टी बोलल्यात की तुम्ही आता दोन महिने असंच म्हणतात की आमच्याकडे थेंब नाही अमुक नाही. ज्या भागातला शेतकरी थेंब नाही म्हणायचं ना, इतका तंग करायला त्या गावामध्ये ढगफुटी झाली ती दोन घंट्यामध्ये मागील दोन दिवसापूर्वी पूर्ण शेत वाहून गेलं. आता रडायला माझ्यापाशी येऊन की साहेब तुम्ही म्हणले होते असं होऊ शकतं, तुला रडायची बारी येऊ शकते, आलीच. मोताळा तालुका जिल्हा बुलढाणा, काहीही काळजी करू नका. मोताळ्याची परिस्थिती सुद्धा चार पाच सहा तारखेदरम्यान सुधारणार आहे. विहिरीच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही डायरेक्टली परतीच्या पावसावरती सोडून द्या. परतीचा पाऊस लय डेंजर असतो आणि तो येणार सुद्धा आहे. परतीच्या पावसाबद्दल मी स्पेशली व्हिडिओ दिलाय, तो पहा सुद्धा तुम्ही. पाच तारखेपासून परतीचे वारे या पाकिस्तान आणि राजस्थान च्या ज्या काही बॉर्डर भागामध्ये चक्राकार परिस्थिती निघतायत ना, त्यावेळेस परती वारे तुम्ही ऍक्टिव्ह होतात. महाराष्ट्रामध्ये त्याला कमीत कमी दहाच्या पुढचे पाच सहा दिवस तरी लागतील. पंधरा पासून वीसच्या दरम्यान तो महाराष्ट्रामध्ये पाय उतार करायला सुरुवात करेल. आणि परतीचा पाऊस काही एक आणि दोन दिवसामध्ये जात नसतो, त्याला जायला अडथळे आले तर तो महिना महिना सुद्धा राहिलेला आहे. हा रेकॉर्ड आहे, त्याबद्दलही स्पेशल व्हिडिओ बनेल.